उमेद महाराष्ट्र राज्य महिला आणि कंत्राटी कर्मचारी
मध्ये घुसू कुठेतरी
कल्याणकारी संघटनेच्या वतीनं अध्यक्ष महाराज एक भव्य मोर्चा आझाद मैदानावर आलेला अध्यक्ष महाराज.
येतील ना. उदय सामंत, उदय सामंत,
मागच्या वेळेसही हा मोर्चा आला आणि सरकारने आश्वासन देऊन या उमेद कर्मचारी जे आहेत महाराष्ट्र राज्य महिला आणि कंत्राटी कर्मचारी यांना सरकारने आश्वासन देऊन इथून त्यांना वापस पाठवलं. पण अध्यक्ष महाराज, सरकारने जो विश्वास त्यांना दिलेला होता त्याचं पालन सरकारने केलं नाही. पुन्हा आता या भर पावसामध्ये महाराष्ट्रातल्या कान्याकोपऱ्यामधून असंख्य महिला एकीकडे लाडली बहिणा आपल्या चाललेल्या आहेत आणि एकीकडे लाडल्या बहिणींना चिखलामध्ये त्या आझाद मैदानावर त्या ठिकाणी त्या आपल्या न्यायिक हक्कासाठी मांडतात अध्यक्ष महाराज. त्यांच्या त्या दोन मागण्या होत्या अध्यक्ष महाराज, त्या काही मोठ्या नाहीत, अनेक राज्यांनी त्या लागू केलेल्या आहेत. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानास ग्रामविकास व पंचायत राज विभागातील शासनाचा एक नियमित विभाग म्हणून आस्थापनेला मान्यता देणे व त्यांचा अंतर्गत कार्यरत कंत्राटी अधिकारी व कर्मचारी आणि समुदाय संसाधन व्यक्ती यांना शासनाचा समकक्ष पदावर कायमस्वरूपी सेवेत समावेश करून घेणे, जेणेकरून निरंतरपणे काम होण्यास मदत होईल. तसंच दुसरा त्यांचा एक मागणी होती की प्रभाग संघ स्तरावरतील केडर कृषी व्यवस्थापक, पशु व्यवस्थापक, मत्स्य व्यवस्थापक व समुदाय स्तरीय संस्थान सक्षम होण्यासाठी पुरेशा प्रमाणात निधी उपलब्ध करून देण्याबाबत असं दोन मागण्या त्यांच्या होत्या अध्यक्ष महाराज. अनेक राज्यामध्ये हे लागू आहे. माननीय मुनगंटीवार साहेब फार आपण सेन्सिटिव्ह आहेत त्याच्यामुळे, आणि भुजबळ साहेब पण या मोहीममध्ये पुढे आहेत. माझं म्हणणं आहे की मागच्या वर्षालाही आपण यांना आश्वासन देऊन रवाना केलेलं होतं. लाडक्या बहिणी आहेत, आपण योजना चालवतो.
अवताडेंना बोलवा.
आता या लाडल्या बहिणींना खाली हातानं वापस न पाठवता या उमेदचं जो आलेलं मोर्चा या पावसामध्ये, भर पावसामध्ये, त्या चिखलामध्ये आहे, त्यामध्ये आपण पुढाकार घ्यावा आणि तातडीने यांच्या दोन मागण्या पूर्ण करून या लाडल्या बहिणींना आनंदित रवाना करावं, एवढीच आमची विनंती अध्यक्ष महाराज.
गोंधळ घालणार.
आपण या सरकारला निवेदन करायला लावा अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज सूचना करा की निवेदन करा. अध्यक्ष महाराज सरकारला निवेदन करायला लावा अध्यक्ष महाराज.
हे सन्मान्य सदस्य नानाभाऊ पटोलेंनी जी माहिती आत्ताच सभागृहात मांडली आहे त्याची नोंद घेऊन शासनाने उचित कारवाई करावी. हे बघा, एक लक्षात घ्या, मी संपूर्ण सभागृहातल्या सगळ्या सदस्यांना काही पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मांडायला देऊ शकत नाही. सकाळी माझ्याकडे काही लोकांनी विनंती केली, काही सदस्य, सन्मान्य सदस्यांनी विनंती केली आहे, त्यांना मी संधी देणार. अनिल देशमुख साहेब बोला.
अध्यक्ष महोदय,
ज्यांची नावं आहेत त्यांना देणार.
देतो ना तुम्हाला, बसा.
अरे बेटा, आम्ही नोटीस दिली आहे. अध्यक्ष महोदय.
एक मिनिट, काय हरकत आहे तुमची, बोला. त्यांची हरकत आहे,
महोदय, सन्मान्य सदस्य नाना पटोलेंनी अतिशय महत्वाची बाब उपस्थित केली. तो मोर्चा आलेला सत्य आहे, परंतु मागच्या मोर्चामध्ये मी स्वतः गेलो होतो माननीय मंत्री महोदयासोबत.
मग तुम्हालाच द्यायला लागेल.
3000 रुपयाचा जो त्यांचा CRPचे पैसे होते ते सरकारने 6000 केले अध्यक्ष महोदय. त्यामुळे तोंडाला पाणी पुसले नाही, त्यांना न्याय दिला अध्यक्ष महोदय. आणि आता देखील माननीय मुख्यमंत्री महोदयांनी उमेदच्या सर्व लोकांना सांगितलं की आम्ही त्यांच्या मागण्या मान्य करू. यांच्या राज्यापेक्षा या राज्यामध्ये उमेदला आणि CRPला जास्त मदत आहे आणि यापुढे देखील त्यांच्या मागण्या सरकार मान्य करणार आहे, ही बाब मी वेगानं अपेक्षित.
चला बोला देशमुख साहेब, बोला.